देशी कट्ट्यांसह नवजिवंत राऊंड जप्त केल्याबाबत एसीपींची पोलीस अधीक्षक कार्यालयात पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिनांक सोळा जानेवारी रोजी पोलीस उपनिरीक्षक राजेश डी जवरे हे डीव्ही पथकासह पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त बातमीच्या आधारे माहिती मिळाली अकोट ते अकोला या रोडवर दोन इस्मांजवळ देशी कट्टा अग्निशस्त्र असल्याची माहिती मिळताच त्यांनी सदर व्यक्तींना माहिती विचारून त्यांची अंग झडती घेतली असता त्यांच्याजवळ एक खाली मॅग्झिन आढळून आली त्यांची आणखी कसून चौकशी केली असता त्यांनी विहिरीत टाकलेले दोन देशी कट्टे अग्निशस्त्र व नऊ जिवंत काढतूस एकलव्य आपत्कालीन पदकाच्या मदतीने पंचा समक्ष विहिरीतून काढून जप्त करण्यात आले यातील आरोपी अजय तुलाराम देठे वयवर्ष सत्तावीस राहणार धोबीपुरा अकोट प्रफुल्ल विनायक चव्हाण वयवर्ष पंचवीस राहणार अडगाव बुजुर्ग तालुका तेलारा जिल्हा अकोला यांना मोटरसायकलसह ताब्यात घेतले तर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील मास्टर माइंड असलेला तिसरा आरोपी नामे शुभम रामेश्वर लोणकर वर्ष पंचवीस राहणार नेवरी तालुका अकोट जिल्हा अकोला हल्ली बालेराव वरती वारजे पुणे निष्पन्न करून त्यांचा उज्जैन मध्य प्रदेश येथे जाऊन शोध घेतला असता तो तिथून पसार झाला होता पुढील सरोतपरी तपास सुरू असून पुढील तपास पोलीस स्टेशन अकोट शहर व स्थानिक गुन्हे शाखा अकोला करीत आहेत अशी माहिती आज दिनांक चार फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये पोलीस अधीक्षकांनी दिली जानेवारीला अकोट येथे दोन आर्म्स तसेच जप्त करण्यात आले होते या तपासात सुरुवातीला दोन आरोपी हे अटक करण्यात आले आणि त्याच्यानंतर पुढची तपास मध्ये असा दिसून आला की पुण्याचा एक आरोपी यांनी ते सगळा ऑपरेशन गाईड केला होता आणि एक एक मिडलमॅन मार्फत अकोटला डिलिव्हरी देण्यात आली होती पुण्याच्या आरोपीला एकोणतीस जानेवारीला ताब्यात घेण्यात आला होता याची पुढची तांत्रिक तपासणीमध्ये असा दिसून आला की ह्या आरोपींनी तथाकथित लॉरेन्स सोबत दोन वेळी व्हिडिओ कॉल केलेले आहे तसेच याचा तथाकथित भाऊ अनमोल सोबत पण एक ऑडिओ कॉल तसेच एक आणखी इंटरनॅशनल नंबरवरून ऑडिओ कॉल्स आहे पुढची तपास अकोट सिटी तसेच एल मार्फत होत आहे आणि आम्ही सर्व रीतीने सर्वांगणने तपास पुढची करत आहेत समजणार आहे की काय उद्देश होतून ती ना जिल्ह्यातील सत्य लढ्याच्या महत्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा युट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉन ला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख 9970321817